ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ग्रामपंचायत अंबर्जे यांच्याकडून शाळेतील व गावातील शिक्षकांचा सन्मान. पंधरा ऑगस्ट या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत अंबर्जे यांच्या माध्यमातून अंबर्जे जिल्हा परिषद शाळा व गावातील शिक्षक यांचा श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी गावातून प्रभात फेरी काढून ध्वजारोहण करण्यात आलं. मुलांनी भाषण व नृत्य सादर केले. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना शालेय समिती अध्यक्ष गणेश परटोळे, पोलीस पाटील हरिश्चंद्र परटोळे, सरपंच सुरेखा जाधव, किशोर परटोळे यांच्या हस्ते मुलांना शैक्षणिक साहित्य व नाश्ता वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी विशेष मेहनत घेतली.
आणि या ठिकाणी बोलवलं, हा आमच्यासाठी अतिशय आनंदाचा. हा पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कारापेक्षा मोठा असतो. ज्या वेळेला जन्मच ठिकाणचं स्थानातील लोक तुमचा सन्मान करतात, तुम्हाला बोलवतात आणि तुमच्या कार्याचा त्या ठिकाणी उदो उदो करतात, ही सर्वात मोठे विद्यार्थी जिथे तुम्ही बसलेत तिथे आम्ही बसलेलो होतो, बरोबर? आज पुढे आहोत, उद्या तुम्ही पुढे असाल, पण तुम्ही आमच्याही पुढे असावेत, हा एक आमचा मानस आहे. आणि यासाठी या ठिकाणी तुम्ही बोलवलं त्याबद्दल या सर्व ग्रामपंचायत कमी आपली कमिटी जी आहे त्यांचं खूप खूप या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सरपंच मॅडम असतील, उपसरपंच आपले साहेब असतील, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती असेल, सर्व ग्रामस्थ असतील, सन्मान्य मित्र पोलीस पाटील असतील, सर्व माझे या ठिकाणी मित्र आहेत, त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षक वृंदांचा मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण जे रूप आम्हाला बघायचं होतं, होतरणे सर असतील, विश्वास दादा असेल, आमचे सगळे ग्रामस्थ आहेत. पूर्वीचा आमचा काळ आम्हाला आठवला इथला, कशा पद्धतीने काय कार्यक्रम आणि भाषणं कशी असायची, आज पूर्ण बदल झालेला आहे आणि तो बदल अपेक्षित असलेला या गुरुजनांनी केलेला आहे. त्या गुरुजनांचे देखील खूप खूप आभार. त्यांना सहकार्य करणारी शाळा व्यवस्थापन समिती असेल, सन्माननीय पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत कमिटी असेल, सर्व ग्रामस्थ असतील, माजी विद्यार्थी असतील, वेगवेगळे प्रतिष्ठान असतील, त्या सर्वांचा देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.